उडपी चौकात दोन गाड्या पेटवल्या प्रकरणी गुन्हा दाखल. मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास चार जणांनी पेटवल्या होत्या दोन गाड्या. फेरोज खान यांच्या फिर्यादीवरून सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गाडी जळाल्याने बेकरी मालक फेरोज खान यांचे सुमारे 8 लाख रुपयांचे नुकसान. सदर बाजार पोलिसांचा तपास सुरू. वाहन जळाल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. जालना शहरातील उडपी चौकात चार व्यक्तींनी दोन गाड्या पेटवल्याची घटना घडली होती. या प्रकरणी आता सदर बाजार पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. फेरोज खान वय 49 वर्ष, राहणार उडपी चौक, टांगा स्टँड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्याकडे दोन गाड्या आहेत. बेकरीचे सामान ने आण करण्यासाठी ते त्यांचा वापर करायचे. सदर गाड्या लावण्याकरिता त्यांच्या घरासमोर अपुरी जागा असल्याने ते त्यांच्या दोन गाड्या शाओमी मोबाईल शॉपी उडपी चौक येथे उभा करायचे. मध्यरात्री 2:30 वाजेच्या सुमारास त्यांना दरवाजा वाजवण्याचा आवाज आल्याने त्यांनी उठून पाहिले असता त्यांना त्यांच्या दोन्ही गाड्या अज्ञातांनी पेटवल्याचे निदर्शनास आले. त्यावेळी मोखीद खान, इरफान खान, शेख अझीज व ते स्वतः घटनास्थळी पाहणी करत त्यांनी त्यांची माहिती अग्निशामक विभागाच्या पथकाला दिली. पथक येईपर्यंत गाड्या पूर्णतः जळून खाक झाल्या होत्या आणि परिसरात धुळीचे लोट पाहायला मिळत होते. फेरोज खान यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सनी गडकरी व त्यांच्यासोबत तीन साथीदार या चौघांच्या हातात पेट्रोलने भरलेल्या बाटल्या होत्या. त्यांनी त्या बाटल्यामधील पेट्रोल गाडीवर ओतून गाड्या पेटवून दिल्या. यात बेकरी मालक यांच्या गाड्या पूर्णतः जळून खाक झाल्या असून सुमारे 8 लाखांचे नुकसान झाले आहे. या प्रकरणी फेरोज खान यांच्या फिर्यादीवरून सनी गडकरी व त्यांच्या तीन साथीदारांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात कलम 435, 326, 427, 34 याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस करत आहेत. दरम्यान त्या चार व्यक्तींनी जाळलेल्या वाहनाची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे.